माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आज मी तुम्हाला टमाट्याची रस्सा भाजी कशी करायची ती सांगणार आहे. आपण कोरडी पण करतो आणि रस्सा पण करतो, पण रस्सा खूप म्हणजे साधारण सरभरीत केली तर अशी खाता पण येते, म्हणजे दुसरी भाजी करायची एखादी गरज पडत नाही. त्यासाठी मी आपले दोन मोठे टमाटे कापून घेतले, एक मोठा कांदा, 2-3 चमचे कूट, आपला कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण थोडा टाकायचा आणि थोडी साखर, तेल आणि हे सगळं आपलं फोडणीचं साहित्य. आता मी आधी तेल टाकते, आधी तेल टाकून घेते. बघा, आधी तेल टाकून घेतलं मी, आता तेल तापते. आता कसं आपल्याला असं ऐन वेळेस म्हणजे बटाटा रस्सा, बटाटा रस्सा, टमाटा असं असं भाज्या बऱ्याच प्रकारे कोरड्या करता येतात. सुकी म्हणजे कोरडी म्हणजे सुकी भाजी आहे अशी करता येते आपल्याला. आणि कधी रस्सा भाजी केली तर मग कधी भाताबरोबर पण खाता येते, पोळीबरोबर खाता येते. आपण असं म्हणजे काय करावं नेमकं कळत नाही कधी कधी भाज्यांचं, असं पाऊस चालू असतो बाहेर. त्यासाठी मी आता टमाटा मला खूप आवडतो आणि छानही लागतो ते. आपण तर गॅस वाढून घेऊ. आता फुल गॅस केला मी. बघते आता मी तेल तापलं का बघते. तेल टाकलं असं मी मोहरी टाकून घेते. आपण अंदाजे टाकायची मोहरी अशी. बघा, मोहरी आणि जिरे बघा आता मी टाकून घेतली. तडतड चांगली. ते तडतडलं की मी आता लसूण टाकणार आहे. कढीपत्ता थोडासा छान लागतो खायला. आपण जशा भाज्या केल्या ना तशा आमटी कुठली पण याला जसे रस्सा भाजीला याला कढीपत्ता घातला असा असा खाल्ला तरी आपण चांगलाच असतो. मी आता जास्त रस्सा भाज्यामध्ये कढीपत्ता वापरते. बघा, अजून फोडणी आली नाही आपली. लाल व्हायला तर मी लसूण टाकणार आहे. लसूण वगैरे थोडा घेतला मी. लसूण लाल झालं आपण ते कांदा टाकणार आहे त्याला. बाहेर एकदम पावसाळी वातावरण आहे आज.